मंत्रिमंडळात असलेल्या मंत्र्यांवर आरोप झाल्यास जबाबदारी म्हणून त्यांनी सर्वात पहिल्यांदा राजीनामा दिला पाहिजे. त्यामुळं त्या व्यक्तीची प्रतिमा चांगली होते. जनतेसमोर हा आदर्श ठेवला तर जनता त्याचं अनुकरण करते. पण मंत्रीच जर वाट सोडून चालायला लागले तर जनता कुठे जाईल याचा विचार करणं गरजेचं आहे. ज्येष्ठ समाजसेवक आणि ज्यांच्यावर नेहमीच भाजप धार्जिणे असल्याचा आरोप होतो त्या अण्णा हजारेंनी dhananjay munde आणि कृषी मंत्री manikrao kokate यांच्या राजीनाम्याविषयी नाव न घेता घेतलेली ही परखड भूमिका. खरं तर एकेकाळी आघाडी सरकारच्या काळातील भ्रष्टाचारावरून रान उठवणाऱ्या आणि अनेक मंत्र्यांचे राजीनामे घेऊन त्यांना घरी घालवणाऱ्या अण्णांची भूमिका भाजप प्रणित महायुतीबाबत नेहमीच अनुकूल राहिली. अण्णांनी कधीही महायुतीतील नेत्यांच्या भ्रष्टाचाराच्या आरोपावरून उपोषण केलं नाही की कधी सरकार अडचणीत येईल अशी भूमिका देखील घेतलेली पाहायला मिळाली नाही. पण आता हेच अण्णा वयाच्या 90व्या वर्षी पुन्हा ऍक्टिव्ह मोडमध्ये आले आणि अप्रत्यक्ष का होईना पण त्यांनी मुंडे आणि कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी उचलून धरली. अण्णांच्या या भूमिकेमुळे सरकारवर दबाव येईल का? खुद्द अण्णांनीच मागणी केल्यानं मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis dhananjay munde आणि manikrao kokate यांचा राजीनामा घेणार का? याचाच घेतलेला हा राजकीय विश्लेषणात्मक आढावा. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सर्वात आधी पाहूयात aana hajare नेमकं काय म्हणाले ते. तर कोणताही नेता असेल, मंत्रिमंडळात सहभागी झाल्यानंतर आणि जे लोक मंत्रिमंडळात सामील होतात त्यांनी आपल्या जीवनाचा आदर्श ठेवला पाहिजे. आदर्श ठेवताना आपले विचार आचार शुद्ध ठेवले पाहिजेत, जीवन निष्कलंक ठेवलं पाहिजे, जीवनात त्याग ठेवला पाहिजे. जनतेसमोर हा आदर्श ठेवला तर जनता त्याचं अनुकरण करते. पण मंत्रीच जर वाट सोडून चालायला लागले तर जनता कुठे जाईल, देश कुठे जाईल याचा विचार करणं गरजेचं आहे. मंत्रिमंडळात असताना जेव्हा आरोप होतात तेव्हा एक क्षण सुद्धा पदावर राहणं चुकीचं आहे. लगेच राजीनामा देऊन मोकळं झालं पाहिजे असं अण्णा हजारेंनी म्हटलंय. मी बोलतो म्हणजे असंच हवेत बोलत नाही. माझं आता 90 वर्ष वय झालंय. 90 वर्षाच्या या जीवनात माझ्यावर थोडासा सुद्धा डाग नाही. असं जीवन जगलं पाहिजे, असंच वर्तन मंत्रिमंडळातील लोकांचं असलं पाहिजे. वास्तविक पाहता मंत्रिमंडळात समावेश करतानाच आधीच विचार केला पाहिजे. मंत्रिमंडळात कोणाचा समावेश केला पाहिजे आणि कोणाचा समावेश करायला नको पाहिजे हे आधीच ठरवलं पाहिजे. मात्र सुरुवातीला हे चुकतं आणि असं चुकल्यामुळेच अशा प्रकारच्या घटना घडत असतात असं सांगायलाही अण्णा विसरले नाही. aana hajare यांनी यावेळी कोणाचं नाव घेतलं नाही, परंतु त्यांचा रोख dhananjay munde आणि manikrao kokate यांच्याकडे असल्याचं यातून दिसून येतं. तसं बघितलं तर देशातील भ्रष्टाचाराविरोधातील लढाईचा खरा आवाज म्हणजे aana hajare. अण्णा हजारेंनी भ्रष्टाचाराच्या विरोधात 1990 पासून जनआंदोलनाला राळेगण सिद्धी या छोट्या खेड्यातून सुरुवात केली. जनहिताचे व भ्रष्टाचाराचे अनेक मुद्दे हाती घेऊन सलग 30 वर्ष राज्यात हजारेंच्या नेतृत्वाखाली विविध आंदोलनं झाली. त्यातूनच पहिल्यांदा राज्यातील व नंतर देशातील जनतेला माहितीचा अधिकार कायदा मिळाला. त्यानंतर मात्र हजारेंनी आंदोलनं थेट देशपातळीपर्यंत पोहोचली. राज्याच्या राजकारणाबाबत सांगायचं झाल्यास यापूर्वी मनोहर जोशींच्या मंत्रिमंडळात अण्णा हजारेंच्या आंदोलनामुळे कृषी मंत्री असलेले शशिकांत सुतार, सिंचन खात्याचे मंत्री असलेले महादेव शिवणकर, बबनराव घोलप, शोभा Fadnavis यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. सिंचन घोटाळ्याचा मुद्दाही त्यांनी चांगलाच उचलून धरला होता. 2011 साली देशातील भ्रष्टाचार विरोधी आंदोलनाच्या लढ्याचं नेतृत्व अण्णा हजारेंनीच केलं होतं. लोकपाल कायद्यासाठी अण्णा हजारे अनेक दिवस दिल्लीमधील जंतर मंतर मैदानावर उपोषणाला बसले होते. त्यामुळे अण्णा हजारे हे अनेकांच्या गळ्यातील ताईत बनले होते. आजही नैतिकता आणि भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर अण्णा हजारेंचा शब्द प्रमाण मानला जातो. त्यामुळे आता अण्णा हजारे यांनी धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यायला पाहिजे असं वक्तव्य केल्यानं त्यांच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्यासाठी राज्य सरकारवरील दबाव वाढण्याची शक्यता आहे. अण्णा हजारे आणि मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis यांच्यातील संबंध सुद्धा अत्यंत जिव्हाळ्याचे राहिले. अण्णांचा शब्द Fadnavis आंसाठी कायमच प्रमाण मानला. अण्णा हजारे यांची आजवरची भूमिका नीट बघितली तर ती नेहमीच भाजपच्या फायद्याची राहिली. त्यामुळे एकेकाळी आघाडी सरकार विरोधात रान उठवणारे अण्णा हजारे आता भाजप सरकारमध्ये झोपले आहेत का, अशा प्रकारची टीकाही त्यांच्यावर होत असते. परंतु मस्साजोगमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी मुंडेंवर राजीनाम्याचा दबाव वाढला असताना आता अण्णांनी सुद्धा त्यात भर घालण्याचं काम केलंय. तर दुसरीकडे 1995 साली कागदपत्रांमध्ये फेरफार आणि फसवणूक केल्याच्या आरोपाखाली 2 वर्ष तुरुंगवासाची शिक्षा ठोठावण्यात आलेल्या manikrao kokate यांच्यावरही हजारेंनी अप्रत्यक्ष निशाणा साधलाय. अर्थात हे दोन्ही नेते भाजपचे नसून ajit pawar गटाचे असल्यानेच अण्णांनी कधी नव्हे ती राजीनाम्याची मागणी केली नाही ना, अशाही चर्चा त्यानिमित्ताने सुरू झाल्या. खरं तर धनंजय मुंडेंचा राईट हँड walmik karad याला संतोष देशमुख हत्या प्रकरणी अटक झाल्यानंतर मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी वाढली होती. त्यातच मुंडे कृषी मंत्री असताना झालेला पीक विमा घोटाळा भाजपच्या suresh dhas यांनीच बाहेर काढला होता. यानंतर मुंडेंच्याच काळात कृषी अधिकाऱ्यांच्या बदल्यांसाठी पैसे घेतल्याचा आरोप झाला. कोणत्या पदाच्या बदलीसाठी किती रुपये रेट होता आणि त्यातील धनंजय मुंडेंना किती पैसे मिळायचे याची आकडेवारीच प्रसिद्ध करण्यात आली. त्यामुळे आधीच गोत्यात आलेल्या धनुभाऊंच्या मंत्रिपदावर आभाळ आलं होतं. परंतु अजित पवारांची फुल सपोर्ट सिस्टीम मुंडेंच्या मागे उभी असल्यानं अजूनही मुंडेंना लाल दिव्याच्या गाडीतून फिरायला सोपं जात आहे. अशा वेळेस धनुभाऊंचा गेम करण्यासाठी भाजपनेच अण्णांना बूस्ट तर केलं नाहीये ना, अशी शंका घेतली जाते. बाकी तुम्हाला काय वाटतं? अण्णा हजारे यांनी dhananjay munde आणि manikrao kokate यांच्या राजीनाम्याविषयी घेतलेल्या भूमिकेमागे कोणाचा अदृश्य हात असू शकतो? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय घडामोडींसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.